काय तुमचं नाव सांगून स्टार्ट करा, कशाला आलता एस पी ऑफिस?
आज आम्ही संबंधित पोलीस अधीक्षक सोलापूर कार्यालयाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचा रोजगार आघाडीचा प्रदेशाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हाध्यक्ष या नात्याने सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये शांतता कमिटीची बैठक व्हावी अशी मागणी आम्ही आज रोजी संबंधित पोलीस अधीक्षक यांना केलेली आहे. निवेदनद्वारे विभागीय सर्व डीवायएसपी, विभागीय सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये शांतता कमिटीची बैठक व्हावी अशी आमची मागणी आहे. कारण देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता या न्यायानं चालणाऱ्या या भारत देशामध्ये आपण एक शांततेने राहिलं पाहिजे ही भूमिका आमची कायम आहे. महाराष्ट्रामध्येही शांततेचं आवाहन आम्ही या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
किती दिवस, किती महिने झाले शांतता कमिटीची बैठक झाली?
दरवर्षी होतच असते. त्या निमित्ताने आज आम्ही निवेदन दिलंय की बाबा आता शांततेची कमिटीची बैठक व्हावी म्हणून.
का शांतता कमिटीची बैठक का गरज वाटते तुम्हाला? काय काय वातावरण गढूळ झालंय का?
नाही नाही, वातावरणाचा तो विषय आता संबंधित आता ईद आहे, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, बाकी जे राजकीय आता जे काही होत आहे, आम्हाला एवढं वाटतं की शांतता राहिली पाहिजे. देशामध्ये गोरगरीब, निराधार, अपंग, विद्यार्थी यांचे प्रश्न मूलभूत आज देशामध्ये ते आहेत, ते मांडले पाहिजेत. आजची भूमिका आहे. मग त्यातनं शांतता असेल तरच सर्व गोष्टी होतात, हे आमचं माध्यम आहे म्हणून निवेदन दिलेलं आहोत.